मन ज्योति तन ज्वाला हिम्मत है हिमाला जनगण का अधिनायक तू रखवाला ही सहारा तून का मसीहा सा सामाजिक कार्यकर्ते सारिकाताई राव दळवी आणि युवा नेते राहुल दळवी यांच्या वतीनं अनेक दिवसापासून आपल्या भागामध्ये विविध प्रकारचे शिबिराचं आयोजन येथे आपल्या सर्वांच्या सोयीसाठी केलेलं आहे त्यामध्ये अनेक योजनांचा लाभ या माध्यमातून आज आपल्याला भेटतोय त्यामध्ये आपण पाहिलं असेल रेशन कार्डची योजना असेल आधार कार्डची त्याचप्रमाणे शहरीगड गरीब कार्ड असेल त्याचप्रमाणे पॅन कार्ड आणि डोळे तपासले जाती भेळेकला आत सत्यतेत होत आलेला ओ रास्ता सत्य सेवा का तूने चुना सब से दिल में रखा सबके दिल की सुना रखी तूने सदा सब सत्य रहमत तेरी सबको अपना या तू सबको अपना बना तूने पराजित किया, खुद खुद जहर सबको दिया, दुख लिया राहुल के के मार्फत जो कई शिबिर आज राहुल ने गले चुन उत्कृष्ट असा है आणि उत्तम प्रकारे माझे डोळे हे तपासले गेले आहेत सारिका दळवी मॅडम यांच्याकडून फ्री तपासणी okay. होती डोळ्यांची त्यासाठी आम्ही होतो आम्हाला चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिलेला आहे माझ्या आधार कार्ड चा ऍड्रेस चेंज करायचं होतं बाहेर आम्हाला देत आहे का हजार हजार रुपये होतं पण या सारख्या ताईंच्या तर्फेने मला इथं फ्री आधार कार्ड चेंज करून मिळाले सो so, माझे काम होते की दोन चाईल्डचे आधार कार्ड अपडेट करणे एकदम व्यवस्थित झालेलं आहे गव्हर्नमेंट ऑफिस मध्ये वगैरे आपल्याला खूप होईल पाठ्या वगैरे खावं लागतात यांनी खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे मी सारिका दळवी यांच्या जनसंपर्क का कार्यालयात आले होते तिथे माझा आधार कार्डचं अपडेटेडचं काम पूर्ण झालेलं आहे मी दळवी साहेबांकडे रेशन कार्डचं काम माझं झालेलं आहे आणि आता माझ्या हातामध्ये माझं राशन कार्ड मिळालेलं आहे माझं राशन कार्डचं काम झालेलं आहे थँक्यू भाऊ राहुल भाऊ बरोबर बोललो होतो ते ऑफिसला तुमचं रेशन कार्ड आयुष्यमान कार्ड आधार कार्ड सगळे काही काम इथे व्यवस्थित होतील मी आणि माझ्या व्यायाच दोघांचं त्यांनी रेशन कार्ड व्यवस्थित रे करून दिलेले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो राहुल दळवी यांच्या ऑफिस मध्ये दीड महिन्यापूर्वी आलतो त्यांना मी सांगितलं की माझं रेशन कार्ड काढायचंय तर त्यांच्याकडे मी कागदपत्र दिली आज मला रेशन कार्ड मिळालं आहे किती तरी वर्ष आम्ही ह्याच्यावर काहीच घेतलेलं नाही आमचं कार्ड बाद झालं होतं त्याच्यानंतर आमच्या मिस्टरांनी त्या ऑफिसला पंचवीस वेळा जाऊन हे केलं सव्वीस वेळा ते आजारी पडले पण हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे कारण काय इथे आलो आम्ही आमचं नाव दिलं व्यवस्थित त्यांचा मला काल फोन आला आम्ही शिधापत्रिका घेऊन चालू आणि माझं कार्ड राशन कार्ड बाद झालेलं होतं बंद पडलेला होता यांच्याकडे मी माझे डॉक्युमेंट दिलेत आणि आज मला भेटलंय परत राहुल ऑफिस रेशन कार्ड का काम हो, हो, हो। माझं रेशन कार्ड वडवत राहुल दळवी यांनी चालू करून दिलेलं आहे हा उपक्रम इतका चांगला आहे की राहुल दळवी सारिका दळवी यांनी एवढा आपल्यासाठी कष्ट करून हे आपल्याला सगळं जुन्याच नवं करून रेशनिंग कार्ड चालू चालू दिले। गेली वर्षभरापासनं आपण सारिका राहुल विठ्ठल जनसंपर्क कार्यालयाच्या का माध्यमातन साधारणतः एक हजार लोकांना आपण आतापर्यंत राशन कार्ड वाटप केलं आहे त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड ते पण मोठ्या प्रमाणात वाटप केलं आधार कार्डची संख्या इतकी जास्त आहे की आम्ही पाच ते साठ पाच हजार लोकांचं आधार कार्ड आतापर्यंत करून दिलेलं आहे तसंच आम्ही दर महिन्याला डोळे तपासणीचे शिबीर घेतो त्याच्यामध्ये डोळे तपासणी होती चष्मे वाटप होतं आणि ऑपरेशन सुद्धा फ्री होतं त्याची संख्याही खूप मोठी आहे सोळाशे सतराशे च्या घरात ती संख्या गे गेली आहे आतापर्यंत वडगाव शिरीतल्या नागरिकांची आणि आज खास करून आज आमचे नेते योगेश आप्पा मुळीक माजी नगरसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मोठा कॅम्प ठेवला होता आज आज सुद्धा हजारपेक्षा जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेतला आहे त्यांचा वाढदिवस साजरा करून आम्ही त्यांची वयांची आजात तुला तुला करून आज त्यांना आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे होता था गुजारा